ही पाही निसर्गाची किमया. हेमंत ऋतूमध्ये थंडी, शिशिरामध्ये पानगळ आणि आत्ता हा आलेला मोगऱ्याचा बहर. मोगऱ्याकडे पाहिलं की लता दिदींच्या आठवणच होते त्यांच्या गाण्याची, मोगरा फुलला मोगरा फुलला. हे निसर्गाचं दान अमोघ हातानं देत घेता किती घेशील दो कराने, म्हणजे दोन कराने किती घेऊ, असा हा निसर्ग आपल्याला देत असतो. तर पहा ही मोगऱ्याची किमया. आत्ता मी माझ्या देवपूजेसाठी फुलं तोडणार आहे. एकच फक्त केसामध्ये माळणार आहे आणि बाकी सर्व देवपुरेसाठी. रोजची ओंजळभर फुलं मला नक्कीच मिळतात. परवाच वसंत सुरू झाला आणि परवापासून याला बहर आला. पहा निसर्गाचं देणं, मनसोक्त देणं. तर तुम्हीही मोगरा लावा, म्हणजे तो तुम्हाला सुगंध देईल. धन्यवाद.